आहे का काय? 552 आहे. 4 आकडा आहे.
इकडे.
552 आहे का 54?
काय ती 4 आकडे दिसते.
552.
552.
2ला अभिजित श्री आष्टा पावती क्रमांक 552.
3.
3ला श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण बूथ एमजे ज्वेलर्स मैसूर विठ्ठल नाना विठ्ठल ड्रायव्हर बूथ पावती क्रमांक 126.
4.
4ला सरपंच अविनाश अण्णा मोडक बापूसेठ आंबेकर वडकी पुणे हिंद केसरी सोन्या ड्रायव्हर अभयचीवाडी यांचा घरचा साज व्हाईट गोल्ड पक्ष आणि सिस्टम पावती क्रमांक 154.
5.
5ला श्री बजरंगबली प्रसन्न बापू पोटे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णी युवराज तिरपणकर सरकार प्रेमी आणि श्री रामेश्वर प्रसन्न वरद जिंजर कंपनी विसापूर पावती क्रमांक 103. 6ला
हा कुठं आदतला? मग आता ही गट काढून जरा चेक करतो की त्यांचं.
काय झालं?
कितवा गट आहे तो?
इथं या की म्हणा, लांब कशाला गोळ्या मारता म्हणून इथं या म्हणा.
तसं नाही, ते फोन यायला. कितवा गट आहे तो?
दुसऱ्याला म्हणा इथं या की.
हॅलो, या या तुम्ही या इथं. तिथं आणखी इथं मनुष्यबळ कमी आहे इथं, तेच नाही ती झालं.
काय म्हणते?
ती 505 पावती नंबर डबल झाला एका PDF.
509 हो, त्याचा विषय मिटवलाय की मी. ते फोन येते आम्ही मिटवतो, तुम्ही हा, तुम्ही चालू द्या.
मिटवलाय ना? आता फोन आले उचलाय पाहिजे, बोलायला नको.
तास क्रमांक 6 श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण बूथ एका मालकाची चिठ्ठी आहे.
509चा विषय होता ना?
एक आली 3 नंबर तासावर आणि एक आली 6 नंबर तासावर.
6.
तास क्रमांक 6 कुमार तनिष लक्ष्मण सेठ पाटील खारघर नवी मुंबई यांचा डॉन पावती क्रमांक 211.
7.
7ला ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी सेठ फडके दादा सरकार विहीघर पनवेल सदाशिवगड पावती क्रमांक 70.
8.
तास क्रमांक 8 हिंदकेसरी शंकर ग्रुप चिंचणी सरपंच विजय अप्पा निकम चिंचणी संजय बापू निकम चिंचणी मंगरूळ यांचा शंकर पावती क्रमांक 41.
9.
9ला स्वर्गवासी पंढरी तात्या घनवट विनायक भैया घनवट मंठा तालुका जालना माऊली आणि राजा पावती क्रमांक 347.
10.
10ला चेरोबा प्रसन्न कुमार ध्रुवी धीरज मुकादम हितांश नयन मुकादम कोनगाव भिवंडी श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार ईश्वरी प्रदीप चव्हाण मर्डे पावती क्रमांक 210.
11.
आणि 11ला श्री स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणे जय मसोबा प्रसन्न Somnath Seth Pawar DSP group Ambernath Mumbai Jayesh enterprises Chikhloli पावती क्रमांक 237. हा या मैदानातला 17.
ही डबल आलेली पावती माघारी टाकली जाते.
18 आहे का?
18 मध्ये 1.
लिहि तिथं.
गड क्रमांक 18 तास क्रमांक 1 सिद्धेश नंदराज सेठ मुंगाजी ओवळे पनवेल आशिष कर्डिले अमोल साळुंके यांचा घरचा साथ जेलर आणि जुळ्या पावती क्रमांक 487.
2.
2 ला शंभू महादेव प्रसन्न श्रीजी सौरभ कामटे कोंडवा शाकीर पठाण छत्रपती संभाजीनगर पावती क्रमांक 252.
3.
3 ला ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न भार्गवी सोमनाथ पाटील ईगल ग्रुप 2277 दाभाड बापसाई पावती क्रमांक 204.
4.
4 ला शंभू महादेव प्रसन्न पैलवान पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी पावती क्रमांक 538.
5.
5 ला श्रीनाथ.
हॅलो, धुतलेल्या शर्टवरही डागाची सावली.
ग्रेव्हीचा डागही जाता जाता जातो.
8 ला आहे तुळजाभवानी प्रसन्न सागर सेठ मोरे अक्षय सेठ मोरे दिगंजी वांजळे ग्रुप 143 ग्रुप पाचवड पावती क्रमांक 350.
9.
9 ला केदार दिगंबर वाघ जाधववाडी जयसिंग नांगरे पाटील वाटेगाव पावती क्रमांक 267.
10.
10 ला श्री संत बाळूमामा प्रसन्न फायर 2121 सर्जा क्लब खोडशी सांगली पावती क्रमांक 495. आणि 11ला गाना वादळ ग्रुप नेवरी तडसर आरोही प्रशांत महाडिक चिपळूण रत्नागिरी लायगर फॅन्स क्लब लोणंद पावती क्रमांक 460. हा या मैदानातला 18 19 आहे का? गड क्रमांक 19 तास क्रमांक 1. 19 मध्ये 1ला श्री दर्गोबा प्रसन्न पृथ्वीराज सयाजी बाबा गादी पावती क्रमांक 434.
2.
2ला जय महाराष्ट्र मित्र मंडळ आष्टा पावती क्रमांक 194.
3.
3ला श्री गहिनीनाथ महाराज प्रसन्न पैलवान शिवराज टिक्कल यांचा छावा आणि श्रीमंत डॉक्टर श्रीकांत रिट्टे यांचा कन्हैया पावती क्रमांक 163.
4.
4ला शिवान सुहास पाटील आशीर्वाद स्टील लिंब यांचा झेल्या तानाजी शेठ सावंत बक्या फॅन्स क्लब डोराळे यांचा बावरे का बक्या बक्या पावती क्रमांक 370.
5.
5ला श्री विठ्ठल रुक्माई प्रसन्न कैलासवासी सतीश रूप हरिबाबा वासुदेवराव देशपांडे कोळेवाडी सांडू मिस्त्री तळेगाव पावती क्रमांक 218. 6ला यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे साईनाथ कराळे कराळे पाटील हिंगोली पावती क्रमांक 176.
8.